खास करून बोललात तर पावसाळ्यात काय होतंय की पावसाळ्यात आहे ना, आमच्या इकडची जे वातावरण आहे, आमच्या इथं पावसाळ्यात खूप सारी थंडी असते आणि खूप सारी थंडी असल्यामुळे काय होतंय, पाणी शक्यतो मेंढरं वगैरे पियत नाही. म्हणून ह्यासाठी आमचा जो हा नियोजन आहे, जुनी जी लोकं आहेत ती काही लोकं अशी बोलायची की जो कडबा आहे त्याच्यात खूप सारी उष्णता असते आणि हरभरा जो आहे तो आंबट वगैरे असल्यामुळे ते पाणी वगैरे पियाला चांगलं आहे. तर इकडे बैलांना वगैरे कडबा वगैरे द्यायची. म्हणून ह्या कडब्याचा जो विचार आम्ही म्हणजे बैलांसाठी जसं बघितलेला तसं आपल्याला असं वाटलं की आपल्या मेंढरांसाठी पावसाळ्यात खास करून हा जो सुका चारा आहे तो गरजेचा आहे, म्हणून त्याच्या मागे. आणि गेल्या वर्षी पण आमच्याकडे कडबा होता, ह्या वर्षी पण आहे आणि मुरघास पण ह्या वर्षी आहे, गेल्या वर्षी पण केलेला, ह्या वर्षी जास्त केलेला. म्हणजे असं होतंय की प्रत्येक टायमाला जो आपले नियोजन आहेत आपल्या मेंढरांसाठी एक्स्ट्राचे झाले पाहिजेत आणि वेगवेगळे झाले पाहिजे, ज्याने म्हणजे त्यांना जी गरज आहे ते आपण केलं पाहिजे, त्याच्यातच आपला फायदा आहे. आताचा हा मेल आहे नारी सुवर्ण. ते काय होतंय माहिती आहे का, हे नारी सुवर्ण मेल जे आहेत ते ॲग्रेसिव्ह असतात, त्यामुळे ह्यांना खुराक वगैरे द्यायची अशी गरज नाही. आता हा चाऱ्यावरच आहे तर किती ॲग्रेसिव्ह आहे तो बघू शकता की मेंढ्यांचा त्रास वगैरे असतो. पण काय होतंय की ह्यांना आम्ही फक्त चाऱ्यावर ठेवून सुद्धा एवढा तो हे आहे, म्हणजे चांगला आहे. आणि पण एवढंच आहे की ह्यांना खुराक देणे नाही. तर काही लोकांचं बघा की असं असतं की चढावर असतं, चढावड असते की माझ्याकडे मेल असा आहे, त्याच्याकडे मेल तसा आहे, मग त्याच्यासारखाच माझ्याकडे मेल झाला पाहिजे, ह्याच्यासाठी खुराक वगैरे देतात. तर खुराक वगैरे मेलला कधीच देऊ नका, बाकी मेंढ्यांना वगैरे दिला तरी चालेल. पण मेलचं एक एवढंच आहे की तो मालकाला सुद्धा मारेल आणि भविष्यात कधी मारेल कसा मारेल हे सांगता येत नाही. त्यासाठी मेलला फक्त चाऱ्यावर ठेवा. आणि हाच नाही तर माझ्याकडे दुसरेही बारके दोन आहेत. तर कसं होतंय, मोकळं जेव्हा आपण सोडतो ना मेलला त्यावेळेला, आता पण ती 3-3.5 महिन्याची जी आहेत ना, त्यांचं कसं होतंय की मेंढ्यांना आत्ताच ती टक्कर म्हणजे टक्कर मारायला हे करतायत. तर मेल जो आहे नारी सुवर्ण तो ॲग्रेसिव्ह असतो, त्यामुळे त्याला कधीच खुराक हा मात्र कुणीच देऊ नये. हा पण मेल आहे आणि ह्याच्यासोबत तिकडे दुसरा पण मेल आहे. तर हे पण तसेच करतात, म्हणजे हे पण ॲग्रेसिव्ह आहे आणि ह्यांना खुराक वगैरे असं काहीही नाही आहे. आणि हा एक आहे, हा एक भीमा, नाव पण भीमाच आहे आणि तसाच तो ॲग्रेसिव्ह पण आहे. त्यामुळे आताच तो नाटक करून दाखवतो मेंढ्यांना वगैरे टक्कर वगैरे मारून मी किती म्हणजे ताकदवर आहे हे दाखवत असतो. त्यामुळे प्रत्येक टायमाला मेलला आपल्याला खुराक हा देणेच नाही आहे. तर आता आपण आपल्या मेंढरांना चारा जो घातलेला आहे तर हा बघू शकता, हा चारा घातलेला आहे आपण ह्याचा कडब्याची जी आपण कुट्टी केलेली होती ती. आता ह्याच्यात आपण नुसती कडब्याची कुट्टी नाही आहे, तर ह्याच्याबरोबर आपली हरभऱ्याची आमसुद्धा आहे. जसं हरभऱ्याचा आपण जो, आणि ह्याच्यात आता काही लोकांना असं वाटेल की ह्याच्यात फक्त ज्वारीचंच दिसतंय, हरभऱ्याचं दिसतंय ना, तर आपण काय केलेलं आहे, जो कडबा आपण आणलेला आणि कडब्याची आपण जशी पावडरसारखा केलेला आहे भुसा, तसंच आपण ह्याला हरभऱ्याला सुद्धा ट्रीट केलेला आहे. कडब्याची जशी आपण बारीक कुट्टी केली तसेच हरभऱ्याची पण बारीक भुसा कुट्टी केलेली आहे आणि ते एक जीव करून घातलेलं आहे. त्यामुळे काय होतं, ह्यांची चव एक वेगळी बदललेली आहे. जसं चाऱ्याचं ज्वारी एक तर गोड असते, त्याच्यात आपण गुळाचा पाणी टाकलेला आहे आणि हरभरा हा आंबट असतो, त्यामुळे ती याची एक आंबटपणा आलेला आहे आणि असा मिक्स असा त्यांना चवीला एक चांगल्या प्रकारे असा चारा घातलेला आहे. आणि ती असा हा जो चारा मिक्स करून घालतो त्यावेळेला मात्र असा भुसा केलेला चारा आपला वाया जात नाहीये. पण नाहीतर काय होतं, आपण डायरेक्ट आता तुरीचा भुसकाट घ्या, हरभऱ्याचा घ्या किंवा कडबाई घेतला तरी चालेल. अशी जो चारा आहे हा आपला 100% यूज होत नाही, म्हणून हा एक उपाय काढलेला की असा भुसा करून घालायचा आहे. नाहीतर आपण डायरेक्टली असं घातलं तर त्याच्यातला 30 ते 40% हा चारा वाया जातो. मग असं केलं तर आपल्या 100% चारा वापरला जातो आणि असं करून जर घातलं तर मात्र ह्याच्यात काहीही शिल्लक राहत नाही गव्हाण्यांमध्ये साफ करायला. एवढ्या आवडीने चारा खातात. आणि काही लोक कसं करतात की काही लोकांची अशी म्हणजे प्रत्येकाची चारा वगैरे घालण्याची पद्धत वेगळी आहे की हिरवा चारा वेगळा घालतात, सुका चारा वेगळा घालतात, काही लोक दोन्ही मिक्स करून घालतात, असं सुद्धा घालतात. पण आम्ही मात्र हिरवा वेगळा आणि जो सुका आहे तो वेगळा घालतो. आणि प्रत्येक टायमाला आपल्या वातावरणानुसार चाऱ्याचं पण नियोजन असतं, टायमिंग वगैरे हे चेंज करत जातो. टायमिंग बोलला तर आता चारा जो आहे आपल्या वातावरणात पावसाळा वगैरे आला आणि त्यांना जो कुठला आता गरज आहे तो चारा त्यांना घातला जातो.